आज आपण मेथीचा भन्नाट असा नाश्ता दोन प्रकारे तयार करणार आहोत. ही रेसिपी तुम्ही दोन्ही वेळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी मेथी घेतलेली आहे, बारीक चिरून घेतलेली आहे. मेथीची फक्त आपल्याला पानच घ्यायची आहेत आणि एक कप मोजून घेतलेली आहे. यामध्ये एक छोटा चमचा मी मीठ घातलेला आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनटं ह्याला असंच ठेवून द्यायचं. पाच मिनिटानंतर मेथी बघा व्यवस्थित नरम झालेली आहे. आता यामध्येच आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा असा हाताने व्यवस्थित कुस्करायचा म्हणजे मग त्याचा फ्लेवर चांगला येतो. यानंतर अर्धा चमचा इथे साजूक तूप घातलेला आहे. आता याऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण तेल कधी वापरायचं आणि तूप कधी वापरायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. चला तर मग आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. पीठ घट्ट पाहिजे म्हणून ते खूप घट्ट नाही, अगदी थोडंसं मऊसर पण असायला पाहिजे असं पीठ आपल्याला तयार करायचं आहे, म्हणजे त्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे पीठ मी तयार केलेलं आहे आणि आता थोडंसं तूप मी वरून पण लावते आहे आणि पुन्हा एकदा ह्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा घट्ट आहे पण एकदम सॉफ्ट करून घेतलेलं आहे. तर आता ह्याला झाकून ठेवूया एक दहा मिनटं. तोपर्यंत आपण इथे स्टफिंग तयार करणार आहोत. तर इथे मी दोन बटाटे उकडवून घेतलेले आहेत, मध्यम आकाराचे बटाटे होते. याला किसणीने किसून घेतलेलं आहे जेणेकरून यामध्ये गुठळी राहता कामा नये. यानंतर ह्यामध्ये आपण घालायचं आहे आलं लसूण पेस्ट अर्धा चमचा, धणा पावडर घेतलेली आहे एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, गरम मसाला पाव चमचा, चिमूटभर इथे मी हिंग घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा इथे मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता हा आलू मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, मात्र इथे मी मीठ घालायची विसरलेली आहे, त्यामुळे आता मीठ घालून घेते आणि पुन्हा एकदा मिक्स करून चांगलं गोळा करून घेते. तर इथे बघा हे व्यवस्थित स्टफिंग तयार झालेलं आहे. पारीकडे बघूया आता. आता ही पारीचं पीठ बघा मस्त असं सॉफ्ट तयार झालेलं आहे, त्यामुळे पुन्हा एकदा ह्याला मळून घ्यायचं व्यवस्थित आणि एकदम मस्त असं हे पीठ आपलं मुलायम तयार झालेलं आहे. आता ह्या पिठातला एक गोळा मी काढून घेतलेला आहे आणि ह्याला चांगलं मळून घ्यायचं. आता इथे मी घेतलेला आहे गव्हाचं सुकं पीठ, त्यामध्ये हे घोळवून घेतलेलं आहे आणि ह्याची एक पोळी आपण तयार करून घेऊया. आता ही पोळी बघा, तुम्ही अशीच पण ही मेथीची पोळी तयार करून घेऊ शकता किंवा असं मेथीच्या पुऱ्या पण तयार करून घेऊ शकता. तर इथे आपण ही पोळी लाटूया आणि शेवटला थोडासा अंडाकृती आकार द्यायचा आहे आपल्याला, लांबट तयार करून घ्यायचा आहे, गोल नाही तयार करायचं. यानंतर यावर आपल्याला साजूक तूप लावायचं आहे.
आणि यानंतर जे आपण स्टफिंग तयार केलं होतं ते स्टफिंग यावर पसरवायचं आहे. तर अशा पद्धतीने सर्व पोळीला हे स्टफिंग आपण पसरवलेलं आहे. यावर थोडंसं सुकं पीठ भुरभुरायचं. त्यानंतर ह्याचा असा फोल्ड तयार करायचा आहे आपल्याला. दोन्ही साईडने ह्याला असं फोल्ड करायचं आणि ह्याचा एक रोल तयार करायचा आहे आपल्याला. तर हा रोल तयार करून घेऊया आपण. चांगला ह्याला लांबट करून घ्यायचं आणि यानंतर ह्याला मध्ये असा फोल्ड करायचा आणि दोन्ही टोकं एकत्र करायची आणि मधून थोडीशी कट मारायची आहे. पूर्णपणे कट मारायची नाही आहे, थोडीच कट मारायची आहे. आणि अशा पद्धतीने हा लच्छा पराठा आपण इथे तयार करणार आहोत. आता हा लच्छा पराठा आपल्याला खुसखुशीत तयार करायचा आहे, त्यामुळे आपण तुपाचा वापर केलेला आहे, इथे तेलाचा वापर केलेला नाही आहे. तेलाचा वापर केला तर हा पराठा खुसखुशीत तयार होणार नाही आहे. तर आता हा पराठा आपण लाटून घेऊया. मस्त असा हा पराठा तयार होतो. थोडासा पराठा जाडच ठेवायचा आहे, खूप पातळ करायचा नाही आहे. आणि बघा किती मस्त असा हा पराठा झालेला आहे. आपण जेव्हा स्टफ आलू पराठा तयार करतो तेव्हा त्याचं स्टफिंग बाहेर निघतं, पराठा फाटतो आणि मग व्यवस्थित तयार होत नाही. त्यापेक्षा हा पराठा मस्त तयार होतो, फाटण्याची भीती नाही, सारण बाहेर निघण्याची भीती नाही. त्यामुळे हा मस्त असा लच्छा पराठा एकदम खुसखुशीत तयार होतो. चला तर मग आता ह्याला आपण शेकून घेऊया. तर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, थोडंसं तूप तव्यावर घालायचं आहे. आता इथे मी पूर्णपणे तुपाचाच वापर करते. तुपामुळे हा पराठा एकदम स्वादिष्ट लागतो. आता दोन्ही साईडने खरपूस आपल्याला ह्याला शेकून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर आपण ह्याला मस्त असं खरपूस तयार करून घेऊया. बघा दोन्ही साईडने असा खरपूस आपल्याला तयार करून घ्यायचा आहे हा पराठा आणि अतिशय स्वादिष्ट हा पराठा तयार होतो. दोन्ही वेळच्या जेवणासाठी तुम्ही तयार करून घेऊ शकता किंवा मग नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा टिफिनसाठी बनवू शकता. अगदी मस्त हा खुसखुशीत पराठा तयार होतो. पराठा खुसखुशीत तयार व्हायचा असेल तर तुपाचा वापर करायचा आणि पीठ थोडं घट्ट ठेवायचं की पराठा मस्त खुसखुशीत तयार होतो, स्वादिष्ट लागतो. इथे मी दोन पराठे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती मस्त हा पराठा तयार झालेला आहे. तुम्ही हा पराठा दहीसोबत खाऊ शकता किंवा एखाद्या भाजीसोबतही खाऊ शकता. मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे, एकदम स्वादिष्ट लागतो. चला तर मग आता पराठ्याचा आपण दुसरा प्रकार पाहूया. इथे मी एक गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि आता सुक्या पिठामध्ये घोळवून ह्याची एक वाटी आपण तयार करू. हा पराठा आपण स्टफ पराठा तयार करणार आहोत. स्टफ पराठा तयार करण्यासाठी पिठाची पारी जी आहे ती एकदम सॉफ्ट असायला लागते. हे पीठ थोडंसं घट्ट पीठ आहे कारण आपल्याला खुसखुशीत पराठा हवा होता, तरीसुद्धा आपण ह्याचा स्टफ पराठा तयार करूया.
आणि तुपाऐवजी इथे स्टफ पराठासाठी आपल्याला तेलाचा वापर करायचा, म्हणजे स्टफ पराठा जो आहे तो एकदम सॉफ्ट तयार होतो आणि दिवसभर व्यवस्थित मुलायम राहतो. बटाट्याचं स्टफिंग आपण ह्यामध्ये भरलेलं आहे आणि हा गोळा आपण तयार करून घेतोय. एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून टाकायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला पॅक करून घ्यायचं, थोडंसं प्रेस करायचं आणि त्यानंतर ह्याचा पराठा आपल्याला लाटायचा आहे. आता हे पीठ घट्ट असल्यामुळे पराठा लाटताना थोडी काळजी घ्यायची आहे, कारण पीठ आपल्याला सॉफ्ट हवं होतं आणि हे घट्ट पीठ आहे थोडंसं. तर आपण हा लाटून घेऊया आणि थोडासा जाड ठेवायचा आहे पराठा. तर इथे बघा मी मस्त असा हा पराठा लाटलेला आहे. आता थोडासा हा काठाला फाटलेला आहे, कारण आपलं पीठ जे आहे ते घट्ट होतं, म्हणून पीठ जे आहे ते सॉफ्ट ठेवायचं आहे असा पराठा तयार करताना, म्हणून त्यासाठी तेलाचा वापर करायचा. आता हा पराठा आपण शेकून घेऊया. आलू मेथीचा हा पराठा मस्तच लागतो, स्वादिष्ट लागतो. तुम्ही कुठल्याही प्रकारे बनवला तरीसुद्धा स्वादिष्टच लागतो. तर तुम्हाला ह्यापैकी कुठली रेसिपी आवडली नक्की कमेंट करून सांगा. आता याला देखील मी तूपच लावते आणि दोन्ही साईडने मस्त असं खरपूस आपण ह्याला पण सुद्धा शेकून घेऊया. हा पराठा देखील मस्त असा फुलतो, अगदी टम्म हे पराठे फुलतात. तर इथे आपण हा पराठा तयार करून घेतलेला आहे, मस्त असा खरपूस तयार केलेला आहे आणि याचं सारण बघा अगदी काठापर्यंत पसरलेला आहे. तर हा पराठा देखील मस्त तयार होतो. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.